अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे, आज आहे भोगी. तर उद्या आपल्याला आपला दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे उद्या आहे संक्रांत. आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खूप महत्त्वाच्या अशा भरपूर गोष्टी करायच्या असतात. तर काय करू आणि काय नाही असं आपल्याला होतं. पण कसं आहे ना, आज तुम्हाला म्हणजे भोगीचा तर तुम्ही जे प्रसाद जो आहे की आपण जे भोग दाखवतो ते तर तुम्ही केलंच असणार, पण उद्या तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे 14 दिव्यांचं दीपदान तुम्हाला करायचं आहे. आणि ते 14 दिव्यांचं दीपदान आपण जसं बघा दिवाळीत करतो किंवा बऱ्याचशा वेळेस आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जे दीपदान करत असतो, त्याच पद्धतीने संक्रांतीच्या वेळेस जे आपण दीपदान करतो त्यालाही म्हणजे अनन्यसाधारण त्याचं खूप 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 महत्त्व आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच केलं पाहिजे. आणि तुम्ही जर का ते केलं तर त्यातनं तुम्हाला खूप फायदे होतील. आणि तुम्हाला सगळ्या गोष्टींचं मी एक एक गोष्ट तुम्हाला सांगेल, एक एक 14 गोष्टी म्हणजे बघा, संक्रांत ही 14 तारखेला असते, 14 जानेवारीला असते. आणि 14 जानेवारीला म्हणजे 14 हा आकडा खूप शुभ असतो, म्हणून सांगितलं जातो की संक्रांतीला 14 वेगळ्या वेगळ्या सौभाग्यकारक वस्तूंचं दान करावं, सौभाग्यकारक वस्तू वाणमध्ये द्याव्या. पण आजकाल आपण प्लास्टिकचे डबे आणि अशा गोष्टी देत बसलो आहोत, पण ते सहसा देणं टाळा. कारण संक्रांतीच्या वेळेस कोणत्या गोष्टी दान करायला हव्या किंवा कोणत्या गोष्टी वाण द्यायला हव्या आणि कोणत्या नाही, या सगळ्या गोष्टी आपण आवर्जून बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघत आलेलो आहोत. आणि मी तुम्हाला ह्याच्यानंतरच्या एक व्हिडिओमध्ये सांगेल सुद्धा की नक्की वाण कोणते द्यायचे आणि कोणत्या पद्धतीचे द्यायचे आणि त्याचबरोबर दान कोणत्या पद्धतीचे द्यायचे याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, जे 14 दीपदानबद्दल मी तुम्हाला जे सांगते ते दीपदान कसे करायचे, काय करायचे ह्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. काही अजून वेगळी माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये आणि त्याची माहिती मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर बघा, 14 दिव्यांचं दीपदान म्हणजे संक्रांतीच्या वेळेस आपण जे दीपदान करतो ना, ते संक्रांतीमध्ये कसं असतं, सूर्य जो आहे तो मकर राशीत जो प्रवेश करत असतो त्यावेळेस आपलं आता उत्तरायण सुरुवात होत आहे. आणि त्यामुळे म्हणजे पूर्ण दिवस अगदी एक म्हणतो ना आपण, याचं उलटच भाग चालू होतं, उलटं म्हणजे अगदी ऑपोजिट डायरेक्शन असते. तर त्यामध्ये आपल्याला आपल्या आपल्या सर्व इष्टदेवतांना सुद्धा प्रसन्न करून घ्यायचं असतं. आणि नवीन वर्षात हे पहिलंच सण असल्यामुळे आपल्याला आपल्या सर्व इष्टदेवतांची त्यांची प्रार्थना करून त्यांना नमस्कार करून आपल्या सगळ्या गोष्टींची वाटचाल सुरुवात करावी, त्यासाठी हा सण असतो. कारण बघा, साऊथमध्ये पोंगल म्हणून हा सण साजरा केला जातो, नॉर्थमध्ये लोहडी म्हणून हा सण साजरा केला जातो, म्हणजे त्यांचं शेतातला किंवा नवीन पिकांचा हा सण असतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या आहे. आता बघा, 14 दीपदान तुम्हाला कसे करायचे आहे, तर तुम्हाला 14 मातीचे दिवे घ्यायचे आहे. आपण जे दिवाळीत घेतो, तर तुमचे जर का पंत्या राहिल्या असतील तर त्या पंत्या तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे आता पंत्या नाही आहे आणि आता तुम्ही घ्यायला कुठे जाणार, तर त्यासाठी सुद्धा त्यासाठी तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कणकीचे दिवे करायचे आहे. कणकीचे दिवे करताना फक्त लक्षात घ्या, त्यामध्ये अजिबात तुम्हाला मीठ घालायचं नाही आहे, हळद टाकून तुम्हाला कणकीचे दिवे करायचे आहे आणि ते कणकीचे दिवे तुम्हाला 14 दिवे तयार करून घ्यायचे आहे आणि 2 मुटके तुम्हाला साईडला ठेवायचे आहे. आता ते तुम्ही 2 मुटके नाही केले तरी चालेल, कारण आपल्याला हे 14 दिवे 14 वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यामुळे 2 मुटके कसं असतं, आपण दिवे जेव्हा करतो तेव्हा करायचे असतात, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ते दिवे करून घेतले किंवा तुम्ही तुमच्या पंत्या घेतल्या की त्यामध्ये तुम्हाला आता गोल वात घ्यायचे आहे. तुम्हाला म्हणजे शक्यतो कसं सांगितलं जातं की 8 लांब वाती घ्यायच्या आहेत आणि 6 गोल वाती, म्हणजे आपल्या ज्या गोल वाती आपण ह्याला वापरतो, आरतीला जे घेतो त्या वाती घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही लांब वाती सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो 8 लांब वाती आणि 6 गोल वाती घेतात. लांब वाती ज्या आहेत त्या देवींच्यासाठी म्हणजे माता लक्ष्मीसाठी, तुळशीसाठी गोलवात घेतात, तर अशा तुम्हाला घेतल्या जातात. पण जरी शक्य नाही झालं तर तुम्ही लांब वाती घेऊ शकता. या दिव्यांना तुम्हाला तिळाच्या तेलानेच प्रज्वलित करायचं आहे. बरेचसे जण मोहरीचं तेल वापरतात आणि त्याचबरोबर जे कुठलं तेल तुमच्या घरात असेल, तुम्ही जर का ते वापरणार असाल तर इथे महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे तीळ आहे. तीळ तुम्हाला त्या तेलांमध्ये टाकायचे आहे. तर तुम्हाला दिवे घ्यायचे आहे, दिव्यामध्ये वाती लावायची आहे, व्यवस्थित त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडे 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 तीळ सुद्धा टाकून घ्यायचे आहे. अगदी थोडे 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 तीळ टाकायचे आहे आणि तीळ टाकल्यावर तुम्हाला व्यवस्थित त्या 14 दिव्यांचं हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. थोडं त्याला पाणी फिरवायचं आहे आणि पूजा करून घ्यायची आहे आणि त्याला सुरुवात करायची आहे तुमच्या देवाऱ्यापासनं. तर बघा, याची आपल्याला प्रॉपर पूजा करून घेतली की आता तुम्ही म्हणजे आपण त्या 14 दिव्यांना तयार करून घ्यायचं आहे. 14 दिवे आता तुम्हाला इथे लावायचे नाहीये, तुम्हाला एक एक जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला ते लावायचे आहे. एक गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला हे दिवे डायरेक्ट तुम्हाला म्हणजे फरशीवर किंवा धरतीवर ठेवायचे नाहीये, कारण याच्याने धरती मातेला त्रास होण्याचा, म्हणजे आपण म्हणतो ना की तिला डायरेक्ट कॉन्टॅक्ट आपण असं न करता तुम्हाला एखादी म्हणजे मंडळ काढायचं आहे. एक तर तुम्ही मंडळ, चौकोनी मंडळ आपण काढतो तसं मंडळ काढू शकता किंवा स्वस्तिक काढून तुम्ही स्वस्तिकवर सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा ठेवायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दिवे तुम्हाला कधी लावायचे आहे, तर हे दिवे तुम्हाला सूर्यास्त झाल्यावर म्हणजे प्रदोष काळात, म्हणजे जेव्हा सूर्यास्त झालेला असतो, पूर्णपणे सूर्यास्त झालेला असतो तेव्हा तुम्हाला हे दिवे लावायचे आहे. आणि सकाळी जर का तुम्हाला हे लावायचे असतील तर तुम्हाला हे सूर्योदय होण्याच्या आधी, पण आता पर्वकाळ जो आहे तो सूर्योदय किंवा सूर्यास्तापर्यंत तुम्हाला अंधार होत आला की तुम्हाला हे लावायचे, पूर्ण अंधार व्हायची वाट बघू नका, थोडासा असा अंधार होत आला की तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. तर आता कोणता दिवा कधी कधी आणि कोणता कुठे कुठे लावायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. बघा, पहिला दिवा तुम्हाला सगळ्यात पहिले आपले इष्ट देवतांपासून सुरुवात करायची, म्हणजे आपल्या देवाऱ्यासमोर तुम्हाला पूर्ण ते घेऊन जायचं आहे आणि आपल्या देवांसमोर पहिला दिवा आपल्या देवांसमोर, आपल्या स्वामींसमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवा तुम्हाला गोमातेला तिला दाखवायचा आहे. गोमाता जर का तुम्ही तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या आजूबाजूला तुम्हाला गोमाता म्हणजे नाही का असं की एखादं गोठा आहे किंवा जिथे जाऊन तुम्ही तो दिवा दान देऊ शकता, तर तुम्ही ते नक्कीच तसं करू शकता. आणि जर का नसेल तर तुमच्या घरात जर का गाय वासरूची मूर्ती असेल तर तिची पूजा करून तिच्या समोर जरी तो दिवा लावला तरीही ते चालण्यासारखं आहे. तिसरा दिवा जो आहे तुम्हाला गंगा, यमुना ह्या ज्या नदी आहे, नदी किनारी किंवा नदीला व्हावा लागतो, तिथे दीपदान करायचं असतं. पण आता शक्यतो आपल्याजवळ एखादं पाण्याचं ठिकाण नसेल तर आपण आता कुठे जाणार? आता आपण फ्लॅट सिस्टममध्ये वगैरे राहतो तर अशा ठिकाणी आपल्याला कुठेच पाण्याचं ठिकाण मिळत नाही, तर आपल्याला घरातच गंगाचं स्थान तयार करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकवर तुम्हाला एक परात किंवा एक ताटली ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, दूध आणि फुलांच्या पाकळ्या ठेवून तुम्हाला त्याला गंगा समान तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे. चौथा दिवा म्हणजे तुम्हाला तुळशी शेजारी लावायचा आहे. पाचवा दिवा तुम्हाला उंबऱ्यावर लावायचा आहे, तुमच्या दाराच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे उजव्या बाजूला. त्यानंतर सहावा जो दिवा आहे तो तुम्हाला दक्षिण दिशेला तुमच्या पितरांसाठी लावायचा आहे. तुमच्या पितरांना आठवण त्यांना स्मरण करून तुम्हाला तो दक्षिण दिशेला लावायचा आहे. सातवा दिवा जो आहे तो तुम्हाला शिवमंदिरात लावायचा आहे आणि शिवमंदिरात जर का तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या समोर ठेवला, तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये आपल्याकडे शिवपिंड असतेच, तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला जो आठवा दिवा आहे तो तुम्ही वटवृक्षाजवळ लावू शकता. वटवृक्षाजवळ तुम्ही जरी लावला तरी तिथे चालेल. आणि जर का तुमच्या आजूबाजूला वटवृक्ष नसेल तर तुम्ही कुठल्याही तुमच्या घरा तुमच्या एखाद्या जवळ एखादं झाड असेल, फक्त ते काटेरी झाड नसावं, त्या झाडाजवळ तुम्ही लावला तरी चालेल. किंवा ह्या ठिकाणी तुम्हाला अजून एक आहे की तुम्हाला अन्नपूर्णेच्या ठिकाण म्हणजे तुम्हाला तुमच्या किचन ओट्यावर तुम्हाला हा जो दिवा आहे तो आठवा दिवा लावायचा आहे. त्यानंतर नववा दिवा म्हणजे तुम्हाला लावायचा आहे अशोकाच्या झाडाजवळ. आता बघा, शक्यतो आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा ही सगळी झाडं आपल्याला तिथे सापडतात. केंद्रात जर का गेलात तर तुम्हाला केंद्रात सुद्धा तिथे ही सगळी झाडं सापडतील. अशोकाच्या झाडाजवळ लावायचं आणि जर का अशोकाचं झाड नसेल तर एखादं कुठलंही फळाचं झाड असेल तर तुम्हाला तिथे ते लावलं तरी चालेल. फक्त झाडांजवळ दिवे लावताना काळजी घ्या की त्या झाडांना इजा झाली नाही पाहिजे. आणि त्यानंतर 10वा जे दिवा आहे तो तुम्हाला शनी मंदिरात किंवा शनिदेवांसमोर लावायचा आहे. आणि जर का शनी मंदिरात तुम्हाला जाता नाही आलं तर तुम्हाला शनिदेवांच्या त्यांचं स्मरण करून त्यांना ज्या काही तुमच्याकडनं चूक भूल झाली असेल त्याची क्षमा याचना मागून त्यांच्यासाठी तुम्हाला दक्षिण दिशेला तुम्हाला तो दिवा जो आहे तो लावायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे हवनकुंड जर का असेल तर हवनकुंडाची पूजा करून हवनकुंडेच्या शेजारी ज्याला यज्ञशाला सुद्धा म्हटलं जातं त्याच्यासमोर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. केंद्रात जर का गेलं तर जिथं होम हवन हवनकुंड असतं तिथं जाऊन तुम्ही तो दीपदान केला तरी चालेल. त्यानंतर 12वा दिवा जो आहे तो तुम्हाला केळीच्या झाडा जवळ लावायचा आहे. केळीचे झाड म्हणजे आपल्या लक्ष्मी माता आणि विष्णूंचं स्वरूप आहे, त्यामुळे तिथे तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. 13वा जो दिवा आहे तो तुम्हाला आवळ्याच्या झाडाजवळ लावायचा आहे. कुठली कुठली झाडं आपल्याकडे असायला हवी याचा मी मागेच व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आवळ्याच्या झाडाबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. आवळ्याच्या झाडाचं सुद्धा खूप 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 महत्त्व आहे, त्यामुळे आवळ्याच्या झाडाच्या तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा नक्कीच आवर्जून लावायचा आहे. 14वा आणि शेवटचा दिवा जो आहे तो म्हणजे तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या तिथे लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाच्या तिथे सुद्धा दिवा लावताना तुम्हाला व्यवस्थित खाली मंडळ काढून तिथे करून साखरेचा नैवेद्य वगैरे दाखवून तुम्हाला तो दिवा तिथे लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 14 दिव्यांचं दीपदान करायचं आहे आणि हे 14 दिव्यांचं दीपदान केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या येत्या वार्षिक किंवा आयुष्यातल्या सगळ्या अडचणी तुमच्या दूर तर होतीलच, तुमच्या अडचणी तुमच्यापासून लांब तर नक्कीच राहतीलच. पण कसं असतं ना, कुठल्याही गोष्टी करण्यासाठी एक एनर्जी मिळावी किंवा कुठल्याही गोष्टी करण्यासाठी एक पॉवर मिळावी, त्यासाठी आपलं सदैव देवाचा आपला जो आशीर्वाद असतो तो आपल्याकडे असावा, याची आपण वर्षाच्या सुरुवातीला त्यांच्याकडे याची प्रार्थना करतो आणि ते आपल्यासोबत सदैव राहतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 14 दिवांचं दीपदान करायचं आहे. मी तुम्हाला वेळ कुठे कुठे लावायचे आहे, कधी लावायचे आहे, कसे लावायचे आहे, पूजा कशी करायची आहे या सगळ्यांबद्दल माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर. काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.